जर कोणी तुम्हाला सांगितलं की फक्त 3 महिने ट्रेडिंग शिका, दर महिना 3 ते 5 लाख रुपये कमवा, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? हजारो लोकांनी ठेवला आणि आज त्याच लोकांची फसवणूक झाल्याचं समोर आले आहे. आज आपण बोलणार आहोत Avdhut Sathe स्कॅमबद्दल. तर Avdhut Sathe कोण होते? एक IT professional, नंतर स्वतःला stock market गुरु म्हणवणारा प्रशिक्षक, यूट्यूबवर लाखो सबस्क्रायबर, भव्य स्टेज शो, हजारो विद्यार्थी. त्यांचं स्वतःचं ट्रेनिंग इन्स्टिट्यूट होतं, Avdhut Sathe Trading Academy. Dream sell केला जात होता, नोकरी सोडा, शेअर मार्केटमधून करोडपती बना. लोकांना विश्वास कसा बसवला गेला? तर लाईव्ह ट्रेडिंग शो, यशस्वी विद्यार्थ्यांचे व्हिडिओ, स्टेजवर लाखोंची कमाई दाखवणे, आलिशान जीवनशैली. कोर्सची फी होती जवळपास 6,000 रुपयापासून ते तब्बल 1.5 लाखापर्यंत. अनेक लोकांनी कर्ज काढले, क्रेडिट कार्ड वापरलं, काहींनी दागिने गहाण ठेवले. कारण एकच स्वप्न होतं, आपणही श्रीमंत होऊ. पण खरी फसवणूक इथेच सुरू झाली. ते फक्त शिक्षण देत नव्हते, तर डायरेक्ट बाय सेल टिप्स देत होते. हे काम करण्यासाठी सेबीची नोंदणी आवश्यक असते, पण त्यांची कुठलीही अधिकृत नोंदणी नव्हती. म्हणजेच बेकायदेशीरपणे लोकांना शेअर मार्केट सल्ला दिला जात होता. आणि मग एंट्री झाली भारताच्या सर्वात मोठ्या संस्थेची, SEBI, Security and Exchange Board of India. सेबीच्या तपासात धक्कादायक खुलासा झाला. 3 लाखांपेक्षा जास्त लोकांकडून पैसे गोळा केले गेले. तब्बल 601 कोटी रुपयांची अनधिकृत कमाई, बेकायदेशीर ॲडव्हायझरी, नियमांचे गंभीर उल्लंघन. परत सेबीने यांना शेअर बाजारात परमनंटली बॅन केलं आहे. सर्व मालमत्ता गोठवली आहे आणि गुंतवणूकदारांचे पैसेही परत करायचे आदेश दिलेले आहे. या प्रकरणावर Avdhut Satheni त्यांची स्वतःची बाजू मांडली. ते म्हणतात, आम्ही फक्त शिक्षण दिलं, सल्ला नाही. पण सेबी यावर ठाम आहे. ही फक्त शिक्षा नव्हती, ही बेकायदेशीर कमाई होती. सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी या घोटाळ्यातून 5 धडे घ्यायचे आहेत. ते म्हणजे लवकर श्रीमंत होण्याचे स्वप्न धोकादायक असते. सोशल मीडियावरील प्रत्येक गुरु खरा नसतो. पैसे देण्यापूर्वी सेबी रजिस्ट्रेशन तपासा. कोर्स म्हणजे यशाची हमी नसते. इन्व्हेस्टमेंटमध्ये रिस्क असतोच.
हा व्हिडिओ फक्त घोटाळा दाखवण्यासाठी नाही, तर तुम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी आहे. अनेक लोकांनी आयुष्याची बचत गमावली. काहींनी कर्जाच्या ओझ्याखाली आयुष्य घालवायला सुरुवात केली. कोणीच सांगत नाही की शेअर मार्केटमध्ये फक्त कमाई नाही, मोठे नुकसानही होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतरांची फसवणूक होणार नाही. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही सत्य दाखवतो.